महाविद्यालय व्यक्तिमत्व विकासाचे केंद्र होय, प्रवीण चौगुले. हलकर्णी महाविद्यालयात कमान उद्घाटन व नवागतांचे स्वागत. पायात बळ व मनात खळबळ ही करिअरसाठी लागते. गरिबी, कष्ट, नोकरी यांचा शिक्षणाशी काही संबंध नसतो. महाविद्यालये ही व्यक्तिमत्व विकासाची केंद्र असून याच काळात ज्ञानाने श्रीमंत व्हा. आपला प्रवास मी पासून सुरू होतो, म्हणून स्वतःला ओळखून हा प्रवास डोळसपणे करून प्रत्येकाने स्वतःच्या आवडीच्या एकातरी गोष्टीमध्ये नैपुण्य मिळवा, असे आवाहन कागल येथील डी आर माने महाविद्यालयाचे माजी प्राचार्य व कॅम्पस संचालक प्रवीण चौगुले यांनी केले. हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात नवागतांचे स्वागत तसेच स्वागत कमानीचे उद्घाटन अशा संयुक्त कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील होते. यावेळी दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, संचालक बाबूराव शिंदे, अशोक पाटील, उत्तम पाटील, वामन खांडेकर, जगन्नाथ इंगवले, मारुती बसरगेकर, वसंत निकम, मल्लिकार्जुन मुगेरी उपस्थित होते. प्रास्ताविक प्राचार्य बी डी आजळकर यांनी केले. विविध विभागांची माहिती नॅक समन्वयक राजेश घोरपडे यांनी दिली. तत्पूर्वी महाविद्यालयाचे प्राचार्य आजळकर यांनी प्राध्यापक सुधाकर तावदारे यांच्या सहकार्याने उभारलेल्या स्वागत कमानीचे उद्घाटन चौगुले व मान्यवरांच्या हस्ते झाले. अध्यक्ष पाटील म्हणाले, नवस करून यश मिळत नाही, तर मेहनत केल्याने यश मिळतं. अहोरात्र कष्ट करा व आपले ध्येय, आईवडिलांची स्वप्ने पूर्ण करा, असे आवाहन त्यांनी केले. प्राध्यापक प्रदीप भोबाटे यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार प्राध्यापक उमाजी पाटील यांनी मानले. हलकर्णी येथे स्वागत कमानीचे उद्घाटन प्रवीण चौगुले, गोपाळराव पाटील, बी डी अजळकर, प्राध्यापक सुधाकर तावदारे व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.